श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय उपयोगात येणारी माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे 9 दिवस, 9 शुभ रंग, 9 नैवेद्य, 9 माळा, देवीच्या 9 रूपांची नावे इत्यादी सर्व तुम्हाला यातून माहिती होईल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या दिवसापर्यंत असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचं वाहन असतं हत्ती. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येतं असं म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे 22 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग पांढरा. नैवेद्य गाईचे तूप, गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात दाखवा. प्रथम रूप शैलपुत्री, नाव आहे आंबा. देवीला तसेच घटाला तुम्ही विड्याच्या पानांची माळ घालू शकता. दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा आणि देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ घालू शकता. अत्यंत शुभ मानली जातात गोकर्णाची निळी किंवा पांढरी फुलं. त्यानंतर तिसरा दिवस 24 सप्टेंबर 2025, वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. देवीचं तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजिरी आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात. देवीचा किंवा नवरात्रीचा चौथा दिवस 25 सप्टेंबर 2025, वार गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग पिवळा. नैवेद्य गोड भजी. चतुर्थ रूप असते कुष्मांडा, नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. 5, 7, 11 या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची असते. नवरात्रीचा पाचवा दिवस, याला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे 26 सप्टेंबर 2025, वार आहे शुक्रवार, शुभ रंग हिरवा, नैवेद्य केळे किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद. पाचवे रूप स्कंदमाता, नाव ललिता आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालू शकता ती म्हणजे लाल फुलांची, ज्यामध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा लाल रंगाची जी सुवासिक फुलं असतात त्यांची माळ घातली तरीही चालेल. आता एक अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहे, ज्यामुळे तुमचा नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, 27 सप्टेंबर 2025 वार शनिवार, या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री 10 वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाहीये. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशी काहीची स्थिती या दिवसाची आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. देवीचे सहावे रूप कात्यायनी, नाव महाकाली. या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळ घालू शकतो. जर तुमच्याकडे अगदी लहानसा टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त बेलपत्र वाहिलं आणि घटाला बेलाच्या पानांची माळ घातली तरीही चालेल. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी, दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री, नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची घातली माळ तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळीला पुरणाचे दिवे देखील लावले जातात, तर त्याची आठवण इथे मी तुम्हाला करून देत आहे. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊ, जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिनांक 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग मोरपंखी. नैवेद्य आपण देवीला खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी.
म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीरपुरी बरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता. देवीचे आठवे रूप महागौरी, नाव नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाडाच्या पानांची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजेच विसर्जन होईल. घटाचं यंदा 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाडीची अथवा मेथीची सुकी भाजी, त्याचबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची असते. आपले जे खाण्याचे लिंबू असतं त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरीही चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजेच विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस. काही कुटुंबामध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घट विसर्जन होते. या दिवशीची तारीख आहे 2 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार. या दिवशी सरस्वती यंत्राचं पूजन किंवा सरस्वतीच्या मूर्तीचं फोटोचं पूजन होतं. लहान मुलं म्हणजे विद्यार्थी दशेत असणारी मुलं पाटीपूजन करतात, वह्या पुस्तकांची पूजा करतात, वाहनांची पूजा आपण सर्वजण या दिवशी करत असतो. आपट्याची पानं सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात. शस्त्रोल्लंघन, रावण दहन, देवीची तळी सुद्धा या दिवशी आठवणीनं भरावी. त्याशिवाय देवीचा कुलाचार पूर्ण होत नाही. देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं, आंब्याची पानं यांचं तोरण दाराला व देवीला माळा. शेती अवजारांची शेतकऱ्यांनी पूजा करणे. शेतजमिनीला देखील नैवेद्य दाखवावा. खरेदीसाठी, नवीन व्यवसायासाठी हा अत्यंत उत्तम दिवस असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.